तर माझे नाव प्रसन्न हनुमंत मिसाळ आहे. मी श्री विजयसिंह मोहिते विद्यालय वाघोलीचा विद्यार्थी आहे. हे rain water harvesting आहे. म्हणजे rain water harvesting म्हणजे मराठीमध्ये पावसाचे पाणी साठवणे किंवा पर्जन्य जल साठवणे. याचा अर्थ पाऊस पावसाचे पाणी वाहून जाऊ न देता ते साठवण करणे आणि नंतर वापरणे म्हणजे rain water harvesting. त्याची पद्धत अशी आहे, घराच्या किंवा इमारतीच्या छतावरून पाईपद्वारे पाणी एका टाकीत किंवा खड्ड्यात, विहिरीत, बोरहोलमध्ये गोळा केले जाते. उपयोग त्याचे उपयोग असे आहेत, साठवलेले पाणी नंतर पिण्यासाठी, शेतीसाठी किंवा इतर कामांसाठी वापरले जाऊ शकते. त्याचे फायदे, भू भूजल पातळी वाढते, पाण्याची उपलब्धता निश्चित होऊन विशेषतः पाण्याच्या कमतरतेच्या काळात शहरामध्ये पूर कमी होण्यास मदत होते. धन्यवाद.
पॉज करा, व्हिडिओ थोडं पॉज करा.
Rain water harvesting म्हणजे आपण पाणी साचवून कसा त्याचा वापर करू शकतो, आपण ह्या प्रयोगामध्ये जाणून घेऊया. हे एक घर आहे, आपण डेमोसाठी हे घेतले आहे. ह्याच्यामध्ये ही पाण्याची टाकी आहे, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी साचून ठेवलेलं आहे आणि जी पाणी साचून ठेवल्यानंतर ह्याला शुद्ध करून आपण ह्याच्यामध्ये टाकीमध्ये ह्याच्यामध्ये साचून ठेवू शकतो असं. आणि हे पाणी आपण शेतीसाठी वापरू शकतो किंवा आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे वापरायचं आहे आपण त्यासाठी ह्याचा उपयोग करू शकतो. आता हे पाणी आपण वेगवेगळ्या कारणाने वापरू शकतो. जर का आपण हे पाणी आपण आपल्या पृथ्वीच्या एका भूजलावर भूपृष्ठावर जर साचून त्याला म्हणजे हे केलं, मुरवलं तर त्याचा आपल्याला भविष्यासाठी उपयोग होऊ शकतो. त्यामुळे आपल्या विहिरींना, आपल्या शेजारील नदी नाल्यांना पाण्यामध्ये वाढ होईल आणि याचा हाच फायदा आहे. धन्यवाद.
घरगुतीमध्ये घ्यायचं तुम्ही भांडे धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी किंवा.